आपले कोण मुख्यमंत्री म्हणालेत ना, जो जीता वो सिकंदर, लेकिन वो सिकंदर बनने का राज वो कोई समझ नहीं सका आज तक. जे जिंकले त्यांचं अभिनंदन आहे. एका गोष्टीचं मला नवल वाटतंय की प्रचाराच्या दरम्यान तेजस्वी यादवच्या सभांना मिळणारा जो प्रचंड प्रतिसाद होता, तो प्रतिसाद खरा होता की त्यांनी ते नवीन ए आय तंत्रज्ञानाने तयार केलेली माणसं होती, हे आता कळेनासं झालेलं आहे. म्हणजे ज्यांच्या सभेला अलोट गर्दी होते त्याचं सरकार न येता ज्यांच्या सभेला रिकाम्या खुर्च्या जास्त असतात, रिकाम्या खुर्च्यांची गर्दी असते, त्यांचं सरकार येतं. हे नवीन ह्या लोकशाहीतलं गणित हे कळण्याच्या पलीकडचं आहे.
उद्धव जी, दस हजार दिए गए बड़ा फैक्टर हुआ, आप लगातार दस हजार महिलाओं को दिए गए, बड़ा फैक्टर हुआ.
वो एक फैक्टर है, लेकिन ठीक है, उससे काफी फर्क हुआ हुआ होगा शायद, लेकिन रोजाना जो लोग भुगत रहे हैं वहां पे, वो इतने आसानी से उनके मन में बदलाव नहीं आ सकता. तो ठीक है, अभी जो जीता वही सिकंदर, तो ठीक है.
पण अजून मुख्यमंत्री मुख्यमंत्री पदाचा अजून चेहरा पुढे आलेला नाही, कारण अनेकांचं म्हणणं आहे की सर्व यश हे-
हेच त्यांच्या हेच त्यांच्या बहुमताचे एक गणित आहे. कारण आपल्याकडे सुद्धा महाराष्ट्रात पाशवी बहुमत मिळालं, पण मुख्यमंत्री पदाचा चेहरा निवडायला एक एक मला वाटतं महिना लागला किंवा काही कालावधी लागला. तसंच तिकडे बिहारमध्ये करायचं चाललेलं आहे. म्हणजे एवढे सगळेजण असताना अजूनही मग तुमच्या नेता निवडीला वेळ का लागतोय? सगळं स्पष्ट पाहिजे होतं.
सहा नोव्हेंबरला जेव्हा निवडणूक आयोगाने जी पत्रकार परिषद घेतली होती, त्यावेळी त्यांनी सात कोटी बेचाळीस लाख मतदार आहेत म्हणून सांगितलं.
कुठे?
बिहारमध्ये. आणि मतदान झालं त्या दिवशी सात कोटी पंचेचाळीस लाखांनी मत लोकांनी मतदान केलं. जवळपास तीन लाख मतदार वाढलेले आहेत.
नाही, आता हे म्हणूनच म्हटलं ना, हे एक अनाकलनीय गणित झालेलं आहे, अनाकलनीय गणित आहे. आता त्यावेळेला जो एक मुद्दा उचलला गेला होता की पासष्ट लाख मतदारांची नावं मतदार यादीतनं गाळली, ती घेतली गेली परत की नाही घेतली गेली, हे काहीच कळायला मार्ग नाहीये. अनेकदा इथे सुद्धा महाराष्ट्रामध्ये आम्ही मुंबईमध्ये सर्व पक्षांनी मिळून मोठा मोर्चा काढला, त्याच्यात दुबार मतदार नोंदणी झालेली आहे, अनेक ठिकाणी बोगस पत्ते दिले गेलेले आहेत. त्याच्याबद्दल कुठेही निवडणूक आयोग काही बोलायला तयार नाही, काही करायला तयार नाही, ढिम्म बसलेला आहे. आणि अशा परिस्थितीत जे काय चाललंय त्याला लोकशाही मानायचं का, हा विषय. आमचा निवडणुकीला काही विरोध नाहीये, कारण निवडणुका ही लोकशाहीचा जीव आहे. पण त्या आत्म्यावरतीच, त्या जीवावरतीच जर का अशा पद्धतीने घाला घातला जात असेल आणि त्यातली पारदर्शकता निघून जात असेल तर त्याला लोकशाही म्हणायचं का?
निकाल झाले, काँग्रेसने स्वबळाचा नारा दिलाय.
अरे, क्रिकेट की बात अलग हो जाएगी.
सर, मुंबईमध्ये काँग्रेसने स्वबळाचा नारा दिलेला आहे.
काँग्रेसने मुंबईमध्ये स्वबळाचा
मुंबईमध्ये काँग्रेसने स्वबळाचा नारा दिलेला आहे.
मग?
कसं पाहताय?
काल रमेश चेन्नीथला
मी नो माझं काय संबंध, त्यांनी त्यांचा पक्ष स्वतंत्र आहे, माझा पक्ष स्वतंत्र आहे.
पण महाविकास आघाडी उम- अं, फुटीच्या उंबरठ्यावर आहे असं पण बोललं जातं. मग
फुटीचा उंबरठा आणि आता शेवटी उंबरठा हा शब्द जो आहे ना तो विचित्र आहे. त्यांचा पक्ष त्यांचा निर्णय घ्यायला स्वतंत्र आहे, माझा पक्ष माझा निर्णय घ्यायला स्वतंत्र आहे.
बिहारच्या निकाल
चुनाव भूमिका चुनाव के दौरान काफी सवालों के घेरे में रही है.
स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये
और चुनाव-
सिर्फ बिहार ही क्यों, पूरे देश में, महाराष्ट्र में भी जो कुछ हुआ, लगातार हम सवाल के ऊपर सवाल पूछते जा रहे हैं, लेकिन अ, चुनाव आयोग कुछ उत्तर नहीं दे रहा, ना दे सकता है. अ, जो मैंने बात कही, दोहराता हूं मैं उस बात को. हमने पिछले कुछ दिनों में एक अ, भव्य मोर्चा का आयोजन किया था, यही सवाल हमने उठाए थे, लेकिन उत्तर अ, चुनाव आयोग नहीं दे सकता.
आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मराठवाड्यात आहेत.
पंतप्रधानांनी भाषण केलं. भाषण केलं आणि त्याच्यामध्ये त्यांनी जी प्रादेशिक पक्ष आपल्या देशामध्ये आहेत त्या त्या राज्यामध्ये बरोबर.
ते संपवले पाहिजे असं त्यांचं हे प्रादेशिक पक्ष संपवायला ते निघालेले आहेत. आणि मला असं वाटतं आता भारतीय जनता पक्षाला राष्ट्रगीत शिकवण्याची गरज आहे. पंजाब, सिंध, गुजरात, मराठा हे सगळं त्याच्यामध्ये दिलेलं आहे. या प्रत्येकाचं एक वैशिष्ट्य आहे आणि ती प्रादेशिक अस्मिता मारायचा प्रयत्न जो कोणी करेल तो पक्ष या देशामध्ये संपल्याशिवाय राहणार नाही. कारण हे ठीक आहे, अं, आज त्यांनी हे केलं, पण हळूहळू आता सगळ्यांनाच लक्षात यायला लागलेलं आहे. त्याच्यामुळे प्रादेशिक अस्मिता आपल्या आपल्या देशात आपण म्हणतो अनेकता में एकता, ती एकता जी आहे ती अनेकतामध्ये आहे. म्हणून ती अनेकता जर का मारायला त्यांनी प्रयत्न केला तर तो मारण्याचा प्रयत्न करणाऱ्याला सगळेजण अनेकता जी आहे ती एकता होऊन त्याला राजकारणात संपवल्याशिवाय राहणार नाही.
देवेंद्र फडणवीस सध्या मराठवाड्यात आहेत.
चला, सगळ्यांना धन्यवाद.
त्यांचं असं म्हणणं आहे की जेव्हा तुम्ही
जय हिंद, जय महाराष्ट्र.